अकोला शहरातील खदान पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या कौलखेड रोडवर राऊत प्रोव्हिजन समोर फोर व्हीलर व ॲटोची जबर धडक झाली. एका चित्रपटातील दृश्याप्रमाणे फोर व्हीलरने ॲटोला धडक देत नाल्यावरून हवेत उडत एका दुकानावरून जाऊन ती धडकली. या फ्लाईंग कारमध्ये असलेला चालक मात्र किरकोळ जखमी झाला. यावेळी फोर व्हीलरच्या धडकेने ॲटोने दोन पलटी घेतली. या अपघातात ॲटोमधील प्रवाशासह दुकानातील एक महिला जखमी झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ॲटो समोर आल्याने ब्रेक न लावता ॲक्सिलेटरवर पाय दिल्याने फोर व्हीलर चालकाचे नियंत्रण सुटून हा अपघात घडल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर फोर व्हीलर चालक हा सध्या किरकोळ जखमी आहे. घटनेची माहिती मिळताच खदान पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आपल्या पथकासह घटनास्थळी पोहोचले होते. अपघात घडल्यानंतर घटनास्थळी मोठ्या प्रमाणात गर्दी झाली. जखमींना उपचाराकरिता सर्वोपचार रुग्णालयात भरती करण्यात आले असून पुढील कारवाई खदान पोलीस करीत आहेत. यावेळी या अपघातामुळे या मार्गाची वाहतूक काही वेळाकरिता खोळंबली होती.